नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, kalabharti art of टीचिंगमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, B.Ed असेल, M.Ed असेल आणि LLB असेल किंवा M.PEd असेल, या परीक्षेच्या किंवा या प्रोफेशनल कोर्सच्या CETला घेऊन काही महत्त्वाची नोटिफिकेशन जे आहे ते CET सेलने या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहे. B.Ed admission प्रवेशापूर्वी किंवा कोणत्याही प्रोफेशनल कोर्सेसच्या प्रवेश प्रक्रिया किंवा रजिस्ट्रेशनच्या संदर्भात पूर्वी काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या CET सेलकडून प्रसारित करण्यात येत असतात. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, CET रजिस्ट्रेशनची तारीख जी आहे ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. नेमकी किती तारीख आहे याचीही माहिती आपण पाहणार आहोत. सोबत विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी स्पेशली B.Ed प्रवेशासाठी जाणार आहे अशांनी प्रवेश परीक्षापूर्वी किंवा परीक्षेच्या CETचा एक्झाम पॅटर्न कोणता आहे त्याची माहिती kalabharti art of टीचिंगच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे की CETचा अभ्यास कसा करावा, त्याचा पॅटर्न या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. जे विद्यार्थी ELCT आहे त्यांच्यासाठी ग्रामर हा सेक्शन जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याची तयारी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडून जी काही नोटिफिकेशन 9/1/2025 रोजी या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेले आहे, यामध्ये 2024-25मध्ये जे विद्यार्थी SEBC किंवा OBC या प्रवर्गातील असतील अशा विद्यार्थ्यांसाठी प्रवेशित घेण्यापूर्वी किंवा जात वैधता प्रमाणपत्राच्या संदर्भातले काही सूचना ज्या आहेत त्या शासनाच्या या ठिकाणी पोहोचवण्यात आलेल्या आहे. त्या संदर्भातला परिपत्रकसुद्धा देण्यात आलेलं आहे. यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये जे विद्यार्थी उच्च शिक्षण संचालनालयाच्या म्हणजे अखत्यारीत येणाऱ्या B.Ed, B.PEd, M.Ed, M.PEd किंवा BA, B.Ed, BSc B.Ed किंवा B.Ed, M.Ed किंवा LLB 3 वर्षाच्या आणि 5 वर्षाच्या अभ्यासक्रमासाठी जे विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत तर त्यांच्याबाबतचे पत्र जे आहे महाविद्यालयाच्या लॉग इन IDमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि हे पत्र महाविद्यालयाने डाउनलोड करून त्या अनुषंगाने कारवाई करावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता त्या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे की जे विद्यार्थी SEBC किंवा OBC या प्रवर्गातून प्रवेश घेत असतील आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज करण्याच्या दिनांकापासून 6 महिने कालावधीपर्यंत मुदत दिलेली आहे. तसेच सदर्व मुदतीचा कालावधी संदर्भ क्रमांक 4 अन्वये, म्हणजे त्यांनी जो काही निर्णय घेतलेला असेल त्यानुसार घेतलेला आहे, 3 महिन्याच्या कालावधीसाठी वाढवण्यात आलेली आहे, अर्थात 90 दिवस. आणि सदर्व मुदतीत जात प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल अशा विद्यार्थ्यांसाठी, कारण CET exam कोणतीही असेल त्यासाठी हे प्रमाणपत्र काढणं वगैरे हे थोडंसं अवघड होऊन जातं, ऐनवेळेस त्या मिळत नाही, त्यासाठी ही या ठिकाणी वाढ देण्यात आलेली आहे. मात्र जर आपण जात वैधता व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर आपण सादर करू शकलो नाही तर त्या विद्यार्थ्याचा प्रवेश रद्द होईल अशी सुद्धा सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर SEBC किंवा OBC प्रवर्गातील जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी प्रवेशासाठी अर्ज करण्याच्या दिनांकापासून मुदत दिलेली असल्याने कोणत्याही महाविद्यालयाने विहित केलेली मुदत संपण्यापूर्वी जात वैधता प्रमाणपत्र सादर केले नाही या कारणामुळे प्रवेश रद्द करू नये अशी सूचना या ठिकाणी दिलेली आहे. सोबत EWS जे आहे विद्यार्थी मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी राखीव असलेल्या ज्या जागा आहेत त्या जागेवर प्रवेशित उमेदवारांच्या बाबतीत प्रवेश नियामक मंडळाने 23/9/2024 रोजी जी काही त्या ठिकाणी मीटिंग घेतलेली होती किंवा बैठक घेतलेली होती त्याचासुद्धा आशय जो आहे तो या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे की जे विद्यार्थी EWS या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरू इच्छितात अशा विद्यार्थ्यांना घटकाचे प्रमाणपत्र EWS प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 90 दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. आणि जर 90 दिवसांपर्यंत ही जर तुम्ही त्या ठिकाणी EWS सादर करू शकले नाही तर संगणकाच्या स्वयंचलित जी पद्धत आहे त्यानुसार ती त्या ठिकाणी ॲडमिशन जे आहे ती कॅन्सल होईल असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि केंद्र सरकारच्या नमुन्यामध्ये EWS प्रमाणपत्र म्हणजे जे आहे ते फॉर्मॅट जो आहे त्या फॉर्मॅटमध्येच सादर करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळं ही एक महत्त्वाची सूचना आहे. जे विद्यार्थी EWS किंवा OBC किंवा SEBCमध्ये प्रवेश करू इच्छितात अशांसाठी ही महत्त्वाची सूचना आहे. कारण प्रवेशित विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन विभागाने ही काय निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि यासाठी म्हटलेलं आहे की या अभ्यासक्रमासाठी जे विद्यार्थी प्रवेशित घेऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांना केंद्र सरकारच्या नमुन्यात EWS प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेशित विद्यार्थ्यांना शासनाने विहित केलेल्या नमुन्यानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र सादर करण्याकरता 90 दिवसाची मुदत जी आहे ते या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही जशी सूचना विद्यार्थ्यांसाठी आहे तशीच ही सूचना महाविद्यालयांसाठी सुद्धा देण्यात आलेली आहे. सोबत विद्यार्थी मित्रांनो, एक अपडेट जी आहे ती 11 फेब्रुवारी 2025 रोजी आलेली आहे आणि हे अपडेट आलेली आहे CET सेलकडून आणि यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की काही प्रोफेशनल CET जे आहेत त्याचं एक्सटेन्शन डेट जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. 11 फेब्रुवारी ही या रोजी ही पब्लिश नोटीस आहे आणि यामध्ये हे एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन फॉर्म फिलिंगसाठी जे काही कोर्सेस आहे ते कोर्सेस अशा प्रकारचे आहे, म्हणजे महा M.Ed CET असेल किंवा महा M.PEd CET असेल किंवा महा B.Ed. CET असेल जी 2 वर्षाची आहे त्या ठिकाणी स्पेशल एज्युकेशन जनरल आणि ELCT त्यांचीसुद्धा डेट वाढवण्यात आलेली आहे. आणि महा LLB 3 वर्षासाठी जी LLB आहे त्याचीसुद्धा डेट वाढवण्यात आलेली आहे. यामध्ये स्टार्टिंग डेट म्हटलेलं आहे, अर्थात हे तिसरं एक्सटेन्शन म्हणजे दुसरं एक्सटेन्शन आहे. एकदा एक्सटेन्शन यापूर्वीसुद्धा दिलेलं होतं आणि या सगळ्या एक्सटेन्शन झाल्याची तारीख जर आपण पाहिली तर आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येईल की 28/2/2025 ही डेट जी आहे या डेटपर्यंत ही एक्सटेन्शन या ठिकाणी वाढवण्यात आलेलं आहे आणि यानंतर कोणतंही एक्सटेन्शन दिल्या जाणार नाही असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या प्रवेश परीक्षेसाठी प्रवेश घ्यायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, रजिस्ट्रेशन करताना सर्व ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहे, ज्यांचे डॉक्युमेंट्स अपूर्ण आहे, ज्यांना डॉक्युमेंट्स पूर्ण जमा करायचे आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही नोटिफिकेशन जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे ही माहिती जी आहे, ज्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये प्रवेश घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं आहे. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये SEBC, OBC आणि EWSच्या एक्सटेन्शनच्या संदर्भात, कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भातली माहिती आहे आणि जे विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी काही कोर्सेसच्या बाबतीत डेट जी आहे ॲप्लिकेशन फॉर्मची ती या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. पुढील महिन्यामध्ये अर्थात मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये ही परीक्षा आणि त्याचे रिझल्ट ही सगळी प्रोसेस त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ जो आहे तो या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, CETचा फॉर्म भरताना विद्यार्थ्यांचा प्रकार अर्थात कॅन्डिडेचर टाईप या ठिकाणी दिलेला आहे. A, B, C, D, E हे टाईप या ठिकाणी महत्त्वाचे आहे. ज्या टाईपमध्ये आपण बसतो तो टाईप त्या ठिकाणी इन्सर्ट करणं गरजेचं आहे. जनरली जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये एज्युकेशन घेतलेलं आहे किंवा महाराष्ट्रामधले आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ए या ठिकाणी कॅन्डिडेचर आहे. पण बहुतांशी रहिवाशांच्या संदर्भात किंवा ज्यांचे पालक बाहेर आहेत अशा संदर्भात किंवा जे विद्यार्थी मायग्रेटेड आहेत अशा संदर्भात B, C, D, E हे ऑप्शन्स त्या ठिकाणी आहे. आपण ज्या ऑप्शन्समध्ये बसतो तोच ऑप्शन्स त्या ठिकाणी क्लिक करणं अपेक्षित आहे. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं गरजेचं वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचा उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडलेली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.